आजकाल पालकांची सगळ्यात मोठी तक्रार असते की माझं मूल मोबाईल, TV, laptop, टॅबलेटशिवाय राहूच शकत नाही. ही समस्या तुमच्याही घरात असेल तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे स्क्रीन टाईम कमी करण्यासाठीच्या 7 स्मार्ट टिप्स. Let's imagine की तुमचं मूल शाळेतून घरी आलंय, एका ठिकाणी बॅग टाकून दिली आणि तुम्हाला म्हणते की मला मोबाईल दे, मला जरा रिलॅक्स व्हायचं आहे. मग त्याचं खेळणं, त्याचा अभ्यास, त्याचा फॅमिलीसोबतचा टाईम सगळं राहतं बाजूला. ही परिस्थिती आजकाल प्रत्येक घरात आहे आणि ही परिस्थिती तुमच्याही ओळखीची असेल तर मुलांचा स्क्रीन टाईम कमी करण्यासाठीच्या 7 रामबाण युक्त्या आता आपण समजून घेऊया. युक्ती क्रमांक 1, मुलांना स्क्रीन टाईमसाठीचे काही नियम ठरवा. प्रत्येक घरामध्ये मुलांसाठी काही ठराविक नियम असायलाच हवेत, कारण की नियम मुलांना शिस्त लावण्यात मदतीचे ठरत असतात. स्क्रीन टाईमविषयीचा नियम एक असा असू शकतो की तुम्हाला संध्याकाळी 1 तास स्क्रीन मिळणार आहे, तर हा नियम मुलांच्या डोक्यात फिट बसतो आणि मग बाकीच्या वेळी ते तुमच्याकडे स्क्रीनचा हट्ट करत नाहीत. युक्ती क्रमांक 2, मुलांना पर्याय द्या. फक्त मोबाईल काढून घेणं किंवा तुला मोबाईल मिळणार नाही असं म्हणून चालणार नाही. आपण जे नियम सांगतो ते प्रेमाने सांगायचे आहेत, धमकावून दटावून सांगायचे नाही आहेत. आणि जेव्हा असे आपण नियम सांगत असतो, मोबाईलला नाही म्हणत असतो, तर मोबाईलच्या ऐवजी करायचं काय ह्याचे उत्तम पर्याय आणि छान ऑप्शन्स मुलांना आपण द्यायला पाहिजेत. मग ते काय असू शकतात? ते पझल्स असू शकतात, पेंटिंग, कलरिंग असू शकतं, लहान सहान प्रयोग असू शकतात किंवा इंटरेस्टिंग स्टोरी बुक्स किंवा ऑडिओ बुक्स असू शकतात. मुलांना जेव्हा मजेशीर, गमतीशीर, इंटरेस्टिंग पर्याय, ऑप्शन्स मिळतात तेव्हा त्यांना ते चूज करून स्क्रीन बाजूला ठेवणं सोपं जात असतं. युक्ती क्रमांक 3, मुलांसोबतचा family time, family bond strong करा. जेव्हा पालक मुलांसोबत इंटरॅक्ट करतात, त्यांच्याशी संवाद साधतात, त्यांच्याबरोबर गेम्स खेळतात, बाहेर फिरायला जातात, गार्डनिंग किंवा अशा छोट्या मोठ्या ॲक्टिव्हिटीज करतात, तेव्हा मुलांना पालकांचं अटेन्शन मिळतं आणि त्यामुळे त्यांना स्क्रीनची भूक कमी लागते. युक्ती क्रमांक 4, घरामध्ये नो स्क्रीन झोन असायलाच पाहिजे. काही काही ठिकाणं, काही काही एरियाज त्याच्यामध्ये स्क्रीन अजिबातच वापरली जाणार नाही, हे नियम घरात प्रत्येकाने पाळायला हवे. जसं की डायनिंग टेबल आणि बेडरूम, इथे कोणीही कोणत्याही प्रकारची स्क्रीन वापरणार नाही, ह्याने वळण लागायला मदत होते. युक्ती क्रमांक 5, मुलांना स्क्रीन रिवॉर्ड वाटू देत, त्यांचा हक्क नाही.
मुलांना असं नाही वाटलं पाहिजे की स्क्रीन तर मला मिळालंच पाहिजे, मोबाईल तर मला आता खेळायला मिळायलाच हवा. अजिबात नाही. मुलांनी घरातली लहान सहान कामं केल्यानंतर, त्यांचा होमवर्क कंप्लीट केल्यानंतर बक्षीस स्वरूपात त्यांना मोबाईल खेळायला मिळतोय असं त्यांना वाटू देत. ह्याच्याने जबाबदारी स्वीकारायला आणि ती पार पाडायला मदत होते. युक्ती क्रमांक 6, मुलांसोबत संवाद वाढवा. संवाद म्हणजे जेव्हा दोन व्यक्ती एकमेकांचं इंटरेस्ट घेऊन ऐकत असतात आणि खूप मनापासून शेअर करत असतात. मुलांसोबत संवाद करण्यासाठी तुम्ही त्यांना काही ठराविक प्रश्न विचारू शकता. आज दिवसभरात कोणती गोष्ट तुला सगळ्यात जास्त आवडली? आज शाळेमध्ये काय झालं? आज मित्रांनी मिळून काय नवीन प्रयोग केला किंवा तुम्ही काय खेळलात आज? ह्या सगळ्या प्रश्नांमुळे संवाद इनिशिएट व्हायला नक्की मदत होईल. युक्ती क्रमांक 7, स्वतः उदाहरण बना. मुलं पालकांनी काय सांगितले त्यापेक्षा पालक काय करतायत हे बघून जास्त शिकत असतात. मुलं पालकांचं सतत अनुकरण करत असतात. जर पालकच मोबाईल घेऊन तासन तास बसलेले त्यांना दिसत असतील तर मुलं तेच करणार, मुलं नक्कलच करणार. त्यामुळे हे लक्षात घेऊया की स्क्रीन टाईम कमी करणं म्हणजे फक्त मोबाईल काढून घेणं किंवा मोबाईलला नाही म्हणणं असं होत नाही, तर मुलांना एक नवीन क्रिएटिव्ह आणि भावनिकदृष्ट्या समृद्ध आयुष्य देणं. या 7 स्मार्ट टिप्स नक्की अंमलात आणा आणि तुमच्या मुलांचा स्क्रीन टाईम कमी होणारच आहे तो मला कमेंटमध्ये नक्की कळवा. हे उपयुक्त व्हिडिओ नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त पालकांसोबत शेअर करा आणि अशाच स्मार्ट parenting टिप्स शिकण्यासाठी आणि तुमच्या मुलांसोबतचं तुमचं नातं, तुमचा बॉन्ड घट्ट करण्यासाठी Balsangopan ह्या marathi यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. अशाच उपयुक्त व्हिडिओसोबत लवकरच भेटूया. तोपर्यंत हॅपी parenting.